नमस्कार, मी Venkatesh Narsinge, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. सध्या आपण Nilanga शहरामध्ये फिरत आहेत. Nilanga नगर परिषदेच्या निवडणुका काही दिवसांवर आता येऊ घातल्यात. त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर काँग्रेस असेल किंवा अनेक साऱ्या पार्टी या ठिकाणी लढत आहेत आणि मोठ्या संख्येनं प्रचार आणि प्रसार करताना आपल्याला दिसून येत आहेत. आता अवघ्या काही दिवसांवर निवडणूक आल्यात, त्यामुळं प्रचाराचा जोरसुद्धा वाढलेला आहे. प्रभाग क्रमांक 7मध्ये भारतीय जनता पार्टीची इथं रॅली आहे. घरोघरी जाऊन लोकांना आपली कामं समजून सांगण्याचं आणि मत मागण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हलगरकर संजयराज प्रमोद सर हे सुद्धा यांच्यासोबत इथं आहेत, ते सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी आहेत आणि सोबत दोन्ही नगरसेवक या परिसरामध्ये जे उमेदवार आहेत ते सुद्धा आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि समजून घेऊ काय नेमके मुद्दे घेऊन ते लोकांपर्यंत जात आहेत. सर, तुमचं पहिल्यांदा सगळ्यात स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आता काय नेमके विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेमध्ये जात आहात?
मी अगोदर माझा परिचय करून देतो.
येस.
माझं नाव संजय राज प्रमोदराव हलगरकर आहे. कौटुंबिक माहिती देतो बरं का.
बरं.
माझे आई वडील 1965पासनं निलंग्यामध्ये वैद्यकीय सेवा करते. ते प्रथम वैद्यकीय सेवा इथं दवाखाना काढलेले आहेत त्यांनी.
बरं.
पहिले डॉक्टर Nilanga तालुक्यातले, प्रसूती असो आणि जनरल प्रॅक्टिस असो, ह्यांच्यामध्ये त्यांनी निरंतर 1965पासनं 2000पर्यंत सेवा देत आलेत.
ओके. ओके.
2000ला आमचा दवाखाना बंद केला. मी व्यापारामध्ये गेलो तिकडं बरं का.
ओके.
निरंतर सेवा हा धर्म आमच्या कुटुंबामध्ये आहे. माझ्या घरी 3 स्वतंत्र सैनिक झालेले आहेत एकूण, आणि त्यांच्यामुळं आम्हाला जी प्रेरणा मिळाली आहे वडिलांना वगैरे, ती सेवेचीच प्रेरणा आहे.
ओके. बरं.
विकास निरंतर चालणारी गोष्ट आहे.
ओके.
कोणता विकास केला आणि कोणता विकास करायचा, विकास हा निरंतरच चालतो बरं का, तो थांबत नाही आणि कोणासाठी थांबत नाही. आज मी असेल, उद्या दुसरा असेल, परवा तिसरा असेल. आणि विकासाशी निगडीत आमचे Latur जिल्ह्याचे नेते व Nilanga तालुक्याचे आमदार माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर आणि विकास हे पूरक गोष्टीत एकमेकाला.
बरं.
विकास म्हटलं की आमदार साहेबाचं नाव येते, संभाजीभायांचं बरं का, आणि आमदार साहेब म्हटलं की विकासाचं नाव येतं आहे. जे विकास झालेला आहे तो निरंतर चालूच राहणार आहे. पूर्णपणे सुरक्षित Nilanga, सुशिक्षित Nilanga हे आम्ही करणार आहे.
ओके.
हां, आणि विचार
बरं, ठीक आहे. मग आता सध्या विरोधक असा आरोप करतायत की विकास नावालाही दिसत नाही, रस्त्याचे नालीचे प्रचंड मोठे प्रश्न इथं आहेत, मग हे आतापर्यंत का झालं नाही असा सवाल आहे.
नाही, विरोधकासारखा आम्ही गुत्तेदार नाही. त्यांना ते गुत्तेदारीचे समजते, हे झाले नाही ते झाले नाही, काही गुत्ते घ्यायची मला काही आवश्यकता नाही.
ओके.
मी साधा सर्वसाधारण माणूस आहे बरं का.
ओके.
अटल वाघसाठी जो माणूस जमीन देतो एक रुपया न घेता, आम्हाला द्यायची सवय घ्यायची नाही.
बरं, मग आता आता जाताना
आम्हाला फक्त जनतेला एवढंच आव्हान करायचं आहे बरं का, जिथं अटल वाघवर जी फिरतेत लोक म्हणजे जनता आमची बरं का, त्यांना स्मरणात राहावं ती जमीन त्यांना सर्वांना माहीत आहे माझी जमीन बाजूलाच आहे म्हणून बरं का.
बरं बरं
त्यांच्या स्मरण आतापर्यंत मी बोललो नव्हतो ती बरं का, ती सवय पण नाही आमच्यात.
पण बोलायची अगोदर पाळी आणली बरं का. ती जमीन निःशुल्क दिलेली आहे माझ्या सांगण्याहून, माझ्या मित्रांनी दिले आहेत इकडं, म्हणजे पश्चिमेकडे दिले आहेत, पूर्वेकडे काही भाग दिलेले आहेत.
बरं, ओके
8 बाय 800 फूट जागा माझी गेलेली आहे, ते आपल्याला कळलंच ती सर्व बरं का.
ओके, ठीक आहे. मग आता जनतेमध्ये जात असताना ह्या प्रश्नाची उत्तर कशी देत आहे? काही ठिकाणी खरंच नालीचे रस्त्याचे प्रश्न आहेत, त्याला तुम्ही कसं बघताय त्याच्याकडं?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, एक तर कोविडच्या काळाला मध्ये उबाठा होते, उबाठा कोण होते, तिने उबाठा फंड्स दिले नाहीत नगर परिषदला.
ओके,
संभाजीराव पाटलांची Nagar Parishad असल्यामुळे त्यांना फंड्स नव्हते, त्यांनाच कळत नव्हतं सरकार कसं चालवायचं. अगोदर पहिला प्रश्न आहे त्यांचा बरं का.
बरं
घरात बसून मातोश्रीवर बसून निवांतपैकी सरकार चालत नसते, गोरगरिबा जनतेमध्ये यावं लागते त्यासाठी, सरकार चालवायसाठी.
बरं, आता तुम्ही लोकांमध्ये फिरताय, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
आणि सुंदर प्रसिद्ध आहे, जनतेचं आशीर्वाद बरं का चांगला मिळत आहे.
बरं
आणि इथं जाती धर्माला थारा नाही बरं का, अजिबात थारा नाही आणि जनतेनेही देत नाहीत.
बरं,
गुन्हा गोविंदाने सर्व राहतात. विरोधकांना एवढंच आव्हान आहे, त्यांनी पण व्यवस्थित राहावं बरं का, त्यांची गुत्तेदारी व्यवस्थित करावी, आम्हाला काहीच हरकत नाही त्यांच्या गुत्तेदारीबद्दल.
ठीक आहे. या न्यूजच्या माध्यमातून निलंग्यातील जनतेसाठी काय संदेश देऊ शकता किंवा काय सांगू इच्छिता?
सांगतो की निलंगाच्या जनतेनं माझ्यावर जे विश्वास ठेवणार आहेत त्यांनी, त्याच्या विश्वासाला मी पूर्णपणे 100% पात्र राहणार बरं का, आणि विकास करणार.
बरं
काही समस्या असतील त्यांनी डायरेक्ट मला बोलू शकतील. 24 तास उपलब्ध राहणारा व्यक्ती आहे मी बरं का, एवढंच भाषे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. आपल्यासोबत नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. काय नाव आहे सर आपलं?
मी मनोज महादेव कोल्हे.
बरं,
मी 2016 ते 21पर्यंत या वार्डाचा नगरसेवक होतो.
Okay okay,
3 वर्ष, 2 वर्ष कोरोनाचा काळ आल्यामुळं आपण जास्त निधी तर देऊ शकलो नाही, तरी वरच्या भागात भरपूर कामं झाले आहेत.
बरं बरं,
उरलेला भाग नारायणनगर हा भाग आहे. लवकरात लवकर मला निवडून दिल्यानंतर ह्या भागातला पूर्ण काम करण्याची हमी मी जनतेला देतो.
ठीक आहे. तर जनतेने निवडून दिल्यानंतर पूर्णपणे काम करेल असं इथं सर म्हणतात. आणखी एक सर आपल्यासोबत आहे. काय सर आपला परिचय?
माझं नाव पाशा मेहतार आहे.
बरं
राजकारण हे समाजकारण करायसाठी राहत आहे. तर आमचे हे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत हे समाजाच्या जीवावर समाजाची प्रॉपर्टी हडप करून आणि 15% 20% देणारे माणसं असले काँग्रेसनं उभा केलेले आहेत.
बरं बरं बरं
तर ते समाजासाठी ते भलेच नाहीत, ते ते उभं समाजाचे मतदार म्हणून ते उभारलेले तिने ते, पण त्यांना इथं जनता कोण थारा देणार नाही आणि आमचे नगराध्यक्षसोबत तर त्यांची ते लढतच नाही समोर.
बरं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहत आहोत की आपण यांच्यासोबत चर्चा केली आणि महत्त्वाचे मुद्दे आहेत, विरोधक विरोध करणार आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षातील लोक आपलं आपलं मत मांडणार, अशा पद्धतीने या ठिकाणी निवडणूक सुरू आहे. दोघेही या पुढे जात आहेत प्रचारामध्ये. पाहूयात येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ही निवडणूक पुढे जाते आणि लोक नेमकं कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी यांना निवडून देतात.